शिक्षण विभागातील लोक आज शिक्षण विभाग अकोला इथं आले होते. याचं कारण असं होतं की या लोकांचे गेल्या 9 महिने 10 महिने झाले विद्यावेतन केलेलं नाही. नेमका हा प्रश्न इथं पडतो की शिक्षण विभाग आत्तापर्यंत करते तरी काय? आजपर्यंतचा हा प्रश्न होता की या लोकांचे प्रोफाईल अपडेट नव्हते. आपण ते संघटनेच्या मार्फत प्रोफाईल अपडेट केलेत. कौशल्य विभागाकडून सगळ्या ज्या काही त्रुटी होत्या त्या सर्व सॉल्व्ह केल्यानंतर नेमकं शिक्षण विभागाकडून अजूनपर्यंत असं ठोस पाऊल का उचललं गेलं नाही हे विचारण्यासाठी आज इथं एवढ्या संख्येनं आम्ही इथं आज जमलो. पण इथं आल्यानंतर माहीत पडतं की आमचे अधिकारी इथं उपस्थित नाहीत. त्यांची एक मीटिंग आहे, हरकत नाही, आम्ही आज संध्याकाळपर्यंत त्यांची मीटिंग संपल्यावर त्यांची भेट घेऊन आजच्या तारखेत जर आमचं पेमेंट होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही थांबून नंतर कधीतरी येऊ. पण जर समजा त्यांच्याकडून आजच्या तारखेत कुठलाही ठोस निर्णय झाला नाही तर येत्या 10 तारखेच्या आत आम्ही इथं पूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणाचा एक इशारा इथं देतोय. याची दखल जर प्रशासनाने